नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे 2 एप्रिल 2024. आजचे महाराष्ट्रातील तूर बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे दुधनी, अवकाली आहे 516 क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे 10,595 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,050 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, अवकाली आहे 15 क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे 10,055 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9850 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मलकापूर, अवकाली आहे 1010 क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे 10,750 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9680 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम, अवकाली आहे 1500 क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे 10,700 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे 1485 रुपये प्रति क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 10,460 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,095 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चिखली, अवकाली आहे 135 क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे 10,600 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9750 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, अवकाली आहे 131 क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे 10,490 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,085 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे 2667 क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे 10,803 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,451 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे 955 क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे 10,800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, अवकाली आहे 18 क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे 9905. सर्वसाधारण दर आहे 9,000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मुरुम, अवकाली आहे 90 क्विंटलची. जास्तीत जास्त तुला दर आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल, 10,500. सर्वसाधारण दर आहे 10,150 रुपये प्रति क्विंटल. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 10,100पासून 10,500पर्यंत जास्त बाजार समित्यामध्ये आज तुरीला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.